तर तुम्ही मोदीजींना फोन लावा किंवा मोदीजी महाराष्ट्रातल्या कोणत्या नेत्यांनी मोदीजींना फोन लावा आणि एक तासात मोदीजींनी जर तुम्हाला अपॉइंटमेंट दिली तर मग आम्ही पण तसंच बोलू शकू. सन्मान्य राहुलजी अपॉइंटमेंट देतात. माझी मागच्याच आठवड्यामध्ये त्यांची सगळ्यांची भेट झालेली आहे. असं काही नाही आहे. प्रत्येक आपल्या आपल्या पक्षाचा आपला आपला प्रोटोकॉल असतो आणि तो प्रोटोकॉल फॉलो केला जातो. सन्मान्य राहुल गांधी भेटतात, बोलतात, सांगतात आणि समन्वयही होतो. म्हणून ज्यांनी पक्ष सोडायचा विचार केलेला आहे किंवा पक्षापासून अलिप्त राहण्याचा विचार केलेला आहे त्यांना पक्षावर बोलण्याचा काही अधिकार नाही असं मला वाटतं. महिलांचा विषय जिथे आला तिथे थोडासा हलगर्जीपणा शासन, प्रशासन, पोलीस यांच्याकडनं होताना मला प्रामुख्यानं दिसतो आहे. खरं त्यांनी पहिल्या दिवशी काही लोक, 3 लोकांना पकडलं आहे, पण 3 जे फरार झाले, 2 लोक जे फरार.